आपल्यासोबत कारंजा_लाड मतदारसंघाचे आमदार सईताई डहाके आहेत आणि जाणून घेऊया काय म्हणणार ताई, यावेळेस आपण विधानभवनामध्ये आले आहे, विदर्भाचे महत्वाचे प्रश्न आहे, विदर्भाचं अधिवेशन होतं, काय प्रतिक्रिया?
विदर्भाचे प्रश्न म्हणजे असे की वीज वितरणाचं आहे आणि विकास कामे भरपूर आलेली आहे. जेव्हा माझे मिस्टर आमदार होते त्यांची बरीच स्वप्न पूर्ण राहिलेली आहे विकास कामाची आणि त्यामुळं मला ते पूर्ण करायचे आहेत विकास कामं. पाटबंधारे म्हणा, पाणलोट रस्ते आणि विजेचं काम आहे, म्हणजे वीज मंदिरचं काम आहे, ते पूर्ण करायचं आहे.
कसं वाटते कुठंतरी जे आपला जो मतदारसंघ आहे विदर्भाच्या क्षेत्रामध्ये, विदर्भाच्या मातीचे तुम्ही आहेत आणि कुठंतरी शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नाही, कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही.
तो प्रश्न तर आम्ही मांडणारच आहे साहेबांसमोर की सोयाबीनला फार कमी भाव आहे शेतकऱ्याला आणि मूग उडीद सगळ्या वेळेला भाव कमी मिळून राहिला यावेळी, तर त्यामुळे शेतकऱ्यांची फार नाराजी आहे. निवडणुकीमध्ये पण शेतकऱ्यांची तीच नाराजी होती की आम्हाला भाव दिला पाहिजे आणि सगळ्यात मरण म्हणजे शेतकऱ्यांचंच जास्त आहे. ते बळीराजाच सुखी नाही तर मग जनता कशी सुखी राहणार आहे.
एकूणच आपण लाडकी बहीण योजनेमुळे हा महायुतीला यश आलं का असं मानता, काय म्हणणार?
बरंच ते यश तर लाडकी बहीण योजनेमुळे आलं आणि सगळ्या कार्यकर्त्यांची मेहनत होती, त्यामुळे आपल्याला मोठं यश आलं.
काय म्हणणार ताई, ज्या प्रकारे जे विरोधक आहेत ते ईव्हीएम वर ठिकरा फोडत आहेत, तुमच्या काय प्रतिक्रिया?
ते तर मला एवढी माहिती नाही त्यातली, मला असं वाटत नाही.
ईव्हीएम मध्ये घोटाळा झाला म्हणते.
नाही, मला तर काही असं वाटत नाही घोटाळा झाला म्हणून, कारण यावेळी सगळे कार्यकर्ते आणि पक्षांनी खूप चांगलं काम केल्यामुळं आणि आपले फडणवीस साहेबांनी आम्हाला फार पाठिंबा दिला आणि वेळोवेळी मदत केली, त्यामुळे सगळं कार्यकर्ते सगळे सोबत होते, त्यामुळे आणि लाडकी बहीण योजनेमुळं जास्त फायदा झाला.
एक शेवटचा प्रश्न ताई, काय म्हणणार की कारंजा_लाड मतदारसंघातून आपण नेतृत्व करता, दोन नगर परिषद क्षेत्रामध्ये आहे, बेरोजगारीचा प्रश्न मोठा आहे, त्यासाठी काय
काय सुशिक्षित बेरोजगार आहे आणि महिलांसाठी काही योजना आणायच्या आहे. सुशिक्षित बेरोजगार आहे त्यांना पण आम्हाला मदत करायची आहे आणि काही मेडिकल कॉलेजचा वगैरे प्रस्ताव आणायचा आहे. तर सध्या आहे आमचा प्रस्ताव द्या, म्हणजे MIDC आणायची आहे, MIDCचं काम पहिले करायचं आहे आणि रेल्वेचं पण करायचं आहे.
आपल्यासोबत होते कारंजा_लाड मतदारसंघाचे आमदार सईताई डहाके आणि एकूणच कारंजा_लाड या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करणार, MIDC आणणार आणि MIDC मुळे उद्योग तिथे उभारणार, सुशिक्षित बेरोजगारांना तिथे रोजगार उपलब्ध करून देणार आणि शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव मिळणार या प्रकारच्या मागण्या सरकारला करणार अशी प्रतिक्रिया दिली आहे. मी कॅमेरा पर्सन दिलीप सोबत Nitesh Killedar, CITYNEWS Nagpur.